आता तू ढकल.
हा.
दमलो की मी, हा?
चालतंय.
सगळ्यांबरोबर महिला बरोबरी करतात. मग गाडी ढकलायलाच आम्ही का पुरुष?
तर आम्ही फिरायला आलतो संध्याकाळचं बाहेर आणि आमची स्कूटीच झाली पंक्चर. तर चाललोय आता आम्ही चालत चालत घरी.
नाईट रायडिंगला.
हां, तुम्हाला हां, अरे.
रायडिंगला. फिरत फिरत चालतो.
तर अशा प्रकारे आम्ही घरी चाललेलो आहोत.
तिला रात्रीचा फिरायचा लय मूड येतो आणि झाली स्कूटी पंक्चर आणि निघालो आम्ही चालत चालत.
चालत चालत पायी पायी.
तर कधी कधी असला अनुभव आल्यावर बी भारी वाटतं. तसं आमचं गाव रात्रभर जागच असतं. पण तरी बी आज एक वेगळा अनुभव आला. मग तुमच्याबरोबर शेअर करावं असं वाटलं आणि ही मुवमेंट कॅच करायची म्हणून आम्ही व्हिडिओ बनवायचं ठरवलं.
आम्ही ठरवलं.
तर हा मिनी ब्लॉग आमचा. काय बोलायचं?
तर आम्हाला का नाही काय फरक पडत नाही. चला म्हणलं एक नवीन सफारी पाहायची. काय त्याला म्हणतात, शतपावलं. आमची शतपावलं झाली.
आणि नेहमी नेहमी माझं मुलांना एकच वाक्य असतं किंवा घरच्यांना एकच वाक्य असतं की संकट कुठलं आमंत्रण देऊन येत नाही, ते अचानकच येतं. मग अचानक येणाऱ्या गोष्टीसाठी आपण नेहमी तयार राहिलं पाहिजे.
हां, खरं. तर ह्या साईडला आमची मंडई बसत असती. रात्रीचं मला वाटतंय 11, 11:30 झालेले आहेत. बघू शकताय, आम्ही चाललोय घरी. तुम्हाला काय म्हणायचंय?
आता काय, आता तू ढकल.
हा.
दमलो की मी, हा?
चालतंय.
सगळ्यांबरोबर महिला बरोबरी करतात. मग गाडी ढकलायलाच आम्ही का पुरुष, हा?
मला त्या दिवशी स्कूटी चालवा म्हणलं तर कसं शिकवलं चालवायला?
हं? चल बरं, आता गाडी ढकल.
चला.
तर शेवटी मँगोने ठरवलं पुरुषांची बरोबरी करायची आणि स्कूटी ढकलायचं तिने निर्णय घेतला. आता ढकल. जोर लगा के हैया, जोर लगा के हैया, हा? जोर लगा के हैया. शेवटी हार मानली. आता ढकलतो मी, बरोबर आहे.
जड आहे अहो.
जड आहे ना? कसं वाटलं?
भारी आहे, एकदम जड आहे.
जड आहे ना?
चला चला, इथे तुमच्या बरोबर. तर आम्ही घरी आलेलो आहोत. मी नेहमीप्रमाणे माझं पुस्तक लिहित आहे. तर तुम्हाला ही छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला? तर चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.